आज आपण शिकणार आहोत अपूर्णांकांचं इंग्रजीमध्ये वाचन कसं करायचं. How to read fractions in English. बघा, इथे काही अपूर्णांक दिलेले आहेत, आपण त्यांचं वाचन करूया. 1/2 कसं वाचणार आहे आपण?
One half.
One half. 1/3.
One third.
1/4.
One fourth.
1/5.
One fifth.
One fifth. 1/9.
One nine.
One nine. पण आता इथे एक दिलेला होता, अंशस्थानी एक दिलेला होता, मात्र जर एकच्या व्यतिरिक्त आणखीन दुसरे नंबर जर आले तर आपण त्यांचं रीडिंग कसं करायचं किंवा रायटिंग कसं करायचं ते बघूया. 2/3.
Two thirds.
Two thirds. या ठिकाणी यस लागलेला आहे, अनेक वचन आपण इथे दाखवायचं आहे. त्यानंतर 2/4.
Two fourths.
Two
Fourths.
Two four. त्यानंतर 4/7.
Four sevens.
Four
Sevens.
Four seven. अनेक वचन, यस आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर 8/6.
Eight six.
Eight six म्हणजे आपण 8 6 यस लावायचं याला. समजलं सर्वांना?
हो.
चला, टाळ्या वाजवा.